अ, एका ठिकाणावर आहोत, त्या ठिकाणाविषयी मी तुम्हाला माहिती सांगतो. तत्पूर्वी आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये विविध सा, सा- साधू संतांच्या जी काही परंपरा आहे, विठ्ठलांचे भक्त हे सर्व जातीय धर्मातले होते. जसं की अ, संत चोखामेळा असतील, संत सावता असतील, गोरा कुंभार असतील, असे जे काही संत मंडळी होती, त्या संत मंडळीसारखंच वझूर गावामध्ये सुद्धा एक आमच्या ह्याचे मातंग समाजाचे एक संत होऊन गेले. त्या संताच्या ठिकाणी, त्या संताच्या समाधीच ठिकाणी मी इथं आलेलो आहे. त्या संतांचं नाव आहे मोहिनी महाराज, अ, परमपूज्य गुरुवर्य मोहिनी महाराज म्हणून आहेत. ते वझूरच्या अ, गोदावरी किनाऱ्याच्या काठाच्या बाजूला त्यांचं समाधी अ, स्थळ आहे. अ, तर आपण त्या समाधी स्थळावर आहोत. थोडा अंधार झाला आहे, परंतु आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय समाधी स्थळ आणि अ, त्यांच्या समाधी स्थळामध्ये असलेले काही प्राचीन मूर्त्या पण आहेत विठ्ठल रुक्मिणीच्या, त्या सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण पाहू शकतो की अ, ज्या समाधी स्थळावर आपण आलोय त्या समाधी स्थळावर त्यांचं नाव परमपूज्य मोहिनी महाराज देवरे. अ, त्यांचा मृत्यू आठ आठ बारा एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झालेला आहे आणि ते अ, वझूर गावचे संत होते. त्यांनी अ, वझूरमध्ये विठ्ठलाची अ, भक्ती तर केलेलीच आहे, विठ्ठलाचे भक्त होते आणि अ, गावामध्ये बऱ्याचशा दिंडी वगैरे काढायचे, प्रदक्षिणा वगैरे त्यांच्या, जसं आपण अ, वेगवेगळ्या अ, अ, प्रस वेगवेगळ्या तिथीला जसं आपण अ, गावामध्ये वेगवेगळे अ, संतांच्या समाधी, अ, संतांच्या पुण्यतिथीला वगैरे जसं आपण दिंडी प्रदक्षिणा वगैरे करतो, त्या त्या पद्धतीनं तेही अ, यामध्ये सहभागी व्हायचे आणि त्यांचं <clears throat> बरंचसं चांगलं अ, काम होतं वझूरमध्ये. अ, आणि हे जे समाधीस्थळ आहे ते एकदम गोदावरी नदीच्या काठावर आहे. अ, या संतांचं अ, तुम्ही पाहू शकता, हे ठिकाण आहे वझूरचं. आपण आतमध्ये जाऊया. थोडासा अंधार आहे. मी परत एकदा एक लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल. हे विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल अ, रुक्मिणीची ही मूर्ती आहे, प्राचीन आहे आणि अ, इथे बाजूलाच विठ्ठलाची मूर्ती आहे. अंधार असल्यामुळे दिसत नाहीये.
लाईट लागलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सविस्तर दाखवू शकतो. तर अशा पद्धतीनं हे मंदिर आहे आणि मंदिरामध्ये हे विठ्ठल हे विठ्ठलाची मूर्ती आहे प्राचीन आणि त्याच्याच बाजूला रुक्मिणीची मूर्ती आहे. खूप सुंदर अशी प्राचीन मूर्ती आहे. दोन प्रकारच्या मूर्ती आहेत इथे, आधुनिक आणि प्राचीन अशा दोन मूर्ती आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये खूप अलंकृत अशी मूर्ती आहे. गळ्यामध्ये विभूषण आहेत, कानामध्ये कुंडल आहेत, हातामध्ये पण काहीतरी दिसतंय पण ते बघणं असल्यामुळे लक्षात येत नाहीये. पायामध्ये तोडे आहेत, छान असे वस्त्र वेशभूषा आहे आणि हातामध्ये का काकण पण दिसत आहेत छानपैकी. आणि ही विठ्ठलाची मूर्ती आहे, थोडी भग्न झालेली आहे. असे ही पुरातन मूर्ती आहेत अशा आणि ह्या नवीन आधुनिक मूर्त्या ठेवलेल्या आहेत इथे. त्याचबरोबर काही प्राचीन अवशेष पण इथे ठेवलेले आहेत. हे असं मोहिनी महाराज, संत मोहिनी महाराज गुरुवर्य यांचं हे समाधीस्थळ आहे, आपण पाहू शकतो. हे असं खाली वाकून आतमध्ये प्रवेश करावा लागतो, कारण ते त्याचं प्रवेशद्वार आहे ते खूप छोटा आहे. त्याची उंची साधारण अडीच फूट असेल, अडीच ते तीन फुटापर्यंत. त्यामुळं आपल्याला वाकूनच त्याच्यामध्ये प्रवेश करावा लागतो. समोर आपल्याला स्पष्ट नाव दिसतंय, परमपूज्य गुरुवर्य मोहिनी महाराज समाधीस्थळ. हे असं खूप जुन्या ह्याच्यामध्ये बांधकाम केलेलं आहे ते. समोरच मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे ह्या इथे मगाशी तुम्हाला दिसलं नसेल तर आता परत दाखवतो. परमपूज्य मोहिनी महाराज देवरे गुरु मृत्यू आठ बारा दोन ह एकोणीसशे एकोणनव्वद असं आहे. इथे एक शिवलिंग पण आहे आणि नंदीचं पण भग्न अशी मूर्ती आहे इथे. आणि सुंदर असं अ, अ, गोदावरी नदीच्या वर हे मंदिर आहे. तर आपल्या गावामध्ये संतांचा खूप मोठा वारसा आहे. तिर्थक्षेत्र वझुर या ठिकाणी आपण पाहू. या अगोदर आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की इथे संतांच्या विविध समाध्या आहेत, समाधी स्थळ आहे, ज्यामध्ये दत्त परंपरेतले स संत असतील, वारकरी संप्रदाय असतील, हरिभक्त परायण असतील, असे सर्वजण सर्व स संतांच्या समाध्या आपण गंगेला पाहतो. त्याचबरोबर ही एक समाधी आहे, परमपूज्य गुरुवर्य श्री मोहिनी महाराज यांची समाधी. मला असं वाटलं की सगळ्या संताबरोबर याही संतांचं दर्शन आपल्याला म्हणजे माहिती व्हावी, दर्शन व्हावं आणि एक माहितीमध्ये एक भर पडावी या अनुषंगाने मी हे लाईव्ह केलेलं आहे. हे पाहू शकता आपण. असेच जे अपेक्षित पण उपेक्षित असलेले जे काही माहिती आहेत, जे मंदिरं आहेत, जे काही स्थळं आहेत, असेच विषय घेऊन आपण नंतर येणारच आहोत. मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की आपण वझूरमध्ये बऱ्याचशा आरत्या देखील लाईव्ह करणं सुरू केलेलं आहे. त्यामध्ये प्राचीन श्री रामेश्वर महादेव मंदिर वझूर यांची सकाळी सहा वाजता ते सहा साडेसहा वाजता आरती सुरू होते आणि तसंच आठ वाजता आपण श्री एकशे आठ पार्श्वनाथ दिगंबर महाराज जैन मंदिर यांचीसुद्धा आपण आरती आठ वाजता सुरू करतोय सकाळी. आणि सायंकाळी आपण आठ वाजता श्री संत बाळूमामा व अहिल्यादेवी होळकर मंदिर वझूर या ठिकाणी आपण लाईव्ह करतोय आठ वाजता संध्याकाळचं. असं तीन आरत्याचं आपण सुरुवात केलेली आहे. तर यापुढे देखील आपण असंच संपर्कात राहूया. आपण सर्वजण आम्हाला सहकार्य करा, चॅनलला पहा, कमेंट्स करा, काही जर दुरुस्ती असेल तर सुचवा, काही चुकत असेल तर आम्हाला बिलकुल सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.